कसा जोरात चावला, ओ my God. Indian rat snake असं म्हटलं जातं. हे बघा, तो चावतो पण बघा, तुम्हाला वाटतो की साप चावत नाही.
ती वाट धामण आहे.
हे भाऊ, कोणता साप आहे?
गोनस, गोनस.
बघा तर मित्रांनो, बघा, आम्हाला कॉल आलेला होता. संतोष भाऊ पेंढारी यांचं बघा इथं काम चालू आहे आणि कामाच्या साईडच्या दिवशी इथं बघा एक खड्ड्यामध्ये एक साप पडलेला आहे. तर बघू आपण कोणता आहे, जवळ गेल्यावर नक्की तुम्हाला माहिती सांगू. कुठं आहे साप?
हे इकडे भगवान भाऊ.
हा, भगवान भाऊ पवार. तिकडून उतर.
इकडे बघून घ्या बाई इथं.
अरे बापरे मित्रांनो, बघा.
गोनस आहे.
खूप खूप मोठी साईज आहे. भाऊ, कोणता साप आहे?
गोनस, गोनस.
बघा, भाऊंचं मत आहे गोनस साप आहे. तर बघूया आपण खाली जाऊन तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मित्रांनो, बघा, अडचणीचा भाग आहे. आपल्या सेफ्टीसाठी बघा, चढण्या उतरण्यासाठी आपण ही शिडी लावलेली आहे.
बस बस, काय नाही.
बुटाच्या नाड्या बांधून घ्यायच्या.
बघा, घाई घाईत फोन आला, आपण बुटाच्या नाड्या सुद्धा बांधलेल्या नाही. तर बघूया आपण योग्य अशी काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
धामण आहे. ती वाट धामण आहे. भगवान उठाडे. धामणच आहे ते.
हा जो साप बघताय आपण, भारतातील अत्यंत चपळ, खूप भित्रा असा इंडियन रॅट स्नेक, धामण जातीय साप आहे. आपण बघू शकता किती चंचल आहे, तरबेज आहे, खूप फास्ट पद्धतीने पळत असतो आणि याचं आवडीचं खाद्य हे उंदीर आहे, म्हणून याला इंडियन रॅट स्नेक असं म्हटलं जातं. हे बघा, तो चावतो पण बघा, तुम्हाला वाटतो की साप चावत नाही. हा जरी साप आहे, हा साप जो आपल्या संरक्षणासाठी नक्की चावत असतो. जेव्हा तो फण फुगवतो तेव्हा साप चावतो. तर चावल्यानंतर बघा, आपण न घाबरता जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. तिथं TTचं इंजेक्शन भेटतं किंवा BP शुगरवाल्यांना खूप असा त्रास होतो, म्हणून कोणताही साप चावल्यानंतर घाबरण्याचा प्रयत्न करू नका. अशा वेळी जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि शक्यतो जवळच्या सर्पमित्रांना त्याचा फोटो काढून टाका की साप तो सांगू शकतो विषारी आहे की बिनविषारी. तर बघा, हा जो साप आहे पूर्णपणे बिनविषारी आहे. चावल्यानंतर कोणत्याही प्रकारचा धोका नसतो.
तर बघा, आपण धामण सापांचे सहा प्रकार आपण स्क्रीनवर टाकत आहे. तर बघा, या सापाला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता आपण त्वरित एका कापडी पिशवीमध्ये बंद केलेला आहे आणि काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे, सोडून देणार आहे, साप वाचवणार आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण काही वेळातच निसर्गाच्या दिशेने हा साप रिलीज करणार आहे. चला, धन्यवाद.